पुर्व विधायक गोपाल अग्रवाल यांच्या हस्ते ऐंशी लाखाचे भूमिपूजन. छोटा गोंदिया रविवार एकोणतीस सप्टेंबरला ती ऐंशी लाखांचं भूमिपूजन. प्रभाग दोन मध्ये शिवमंदिर, समाज भवन व सिमेंट रस्त्याचा भूमिपूजन करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. सर्व वक्त्यांनी रोड, रस्ते, धान उत्पादन व परिसरातील सर्व समस्या वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले. अनेक विषयांवर आपले मत व्यक्त केले व समोर पण अनेक कार्याला गती देणार असल्याचे सांगितले. यावेळी भूमिपूजनच्या कार्यक्रमाच्या वेळी छोटा गोंदियातील डम्पिंग यार्डविषयी वक्त्यांनी सांगितले की जर डम्पिंग यार्ड आले तर काय होणार, असे अनेक प्रश्न वक्त्यांनी आपले मत मांडले. पूर्व आमदार गोपाल अग्रवाल यांनी बोलताना सांगितले की छोटा गोंदियातील समस्या जी डम्पिंग यार्डची आहे असं मी होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं. मागील सत्तावीस वर्ष राजकारण करत आहे, अनेक कामं केली व सर्वांसोबत एकजुटीने काम आपल्या विधानसभामध्ये केलंय आणि केव्हाही कामाकरता मी हजर असतो. ग्रामीण भागात रोड, रस्ते व मंदिर, समाजभवन, दवाखाने असं आपल्या विधानसभाच्या क्षेत्रात काम केले होते, पण काही वेळ विश्रांती केल्यानंतर परत काम करण्याकरता परत आलो आहे. विकासाला ब्रेक लागल्याचे सांगितले, कारण विश्राम करत होतो, पण आता आपल्या घरापर्यंत परत आलो आहोत आणि आपल्या विकासाची गंगा वाहू व थांबलेल्या कामाला गती देऊ. उड्डाणपूल, मेडिकल कॉलेजसारख्या कामांना गती मिळणार व गोंदिया विधानसभा क्षेत्राला गती देणार असं सांगितलंय. सूर्या मराठी न्यूजसह देवेंद्र बिसेन, गोंदिया.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.